देव तुमच्या सर्व काही गोष्टी पूर्ण करण्यासाठी आणि काळजी घेण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही जर देवावर संपूर्ण विश्वास ठेवत असाल, करत असाल तर अभिमानाने श्री स्वामी समर्थ मला तुमची मदत हवी आहे असे टाईप करा. देव तुमच्या सर्व काही संतापांना हरण करो, तुमच्या सर्व काही इच्छांना पूर्ण करो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जेव्हा जेव्हा तुमच्या मनात काही अशा नकारात्मक गोष्टी येतात तेव्हा देव तुमच्यासमोर काही संदेश पाठवतात, काही संकेत पाठवतात आणि तुमचे मन वळवून देवाकडे वळू लागते आणि तुम्ही नामस्मरण करू लागता. तेव्हा जाणून घ्या की प्रत्यक्ष अप्रत्यक्ष देवाची मदत तुम्हाला होत आहे. तुमचे मन परिवर्तित केल्या जात आहे. लवकरच तुम्ही एका इच्छेने परिपूर्ण व्हाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, लवकरच तुझे एक सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. काळजी करू नकोस, कारण मी तुझा समर्थ आहे. बाळा, माझ्यावर इतका विश्वास ठेव की तुला जपमाळही हाती घेण्याची आवश्यकताही पडणार नाही, कारण तुझ्या मनातून जे काही नामस्मरण घडेल ते माझ्यापर्यंत येईल. श्रद्धेने हे सर्व काही करा जेव्हा तुमचे मन बोलत आहे. जर तुमच्या मनातून एक आवाज तुम्हाला येत आहे तर तो दुसरा तिसरा आवाज नसून देवाचाच आवाज आहे. कित्येक लोक लोभानेही तुमच्यासोबत गप्पा मारतात, तुमच्यासोबत काही अशा गोष्टी करतात ज्यामुळे तुम्ही विचलित व्हावे, तुमचे लक्ष दुसरीकडे जावे आणि तुम्ही आपल्या त्या गोष्टींकडे लक्ष दुर्लक्षित करावे जिथे तुमची प्रगती होणार आहे. कधीकधी काही लोक विनाकारण तुमच्या मार्गात आडकाठी आणण्यासाठी प्रयत्न करू लागतात, पण देव तुमच्या सोबत आहे हे विसरून चालणार नाही. देवाने एकदा तुमचा हात धरला आहे तर वाचवणे हे सर्व काही भगवंताच्या आशीर्वादाने पूर्ण होणार आहे. जर तुम्हाला देव प्रत्येक ठिकाणाहून आनंदाने उचलत आहे, जर तुमचा सांभाळ करत आहे तर ते तुम्ही त्यासाठी धन्यवाद करता का? जेव्हा जेव्हा काही बोलण्याआधी विचार करा, कारण बोलणे हे तर तुम्ही निर्माण केलेले आहे, पण त्यातून कुणाचेही मन दुखावणार नाही. जर तुम्ही हे मान्य करता तर होय स्वामी टाईप करा. कधीही तुमच्या हातून कुणाचे मन दुखावू नका आणि वेदना देऊ नका. कधीकधी या वेदना काही श्रापात परिवर्तित केल्या जातात. त्यामुळे आजच मी तुम्हाला सांगू इच्छितो की कुणाचेही मन दुखावू नका. जर तुम्हाला कुणाची मदत करता आली तर ती सढळ मनाने करा आणि जर करता आली नाही तर माफ करा सांगून द्या, पण त्यावर कुणाचीही खिल्ली उडवू नका. प्रत्येकजण प्रत्येक गोष्टीत यशस्वी होतोच असे काही नाही. कधीकधी वेळ बदलते, कधीकधी परिवर्तन घडतात आणि ते तुमच्या मनासारखे नसले तर तुम्हाला त्यातून राग, द्वेष निर्माण होतो की त्यांनी मला त्यावेळेस मदत केली नाही.
अशा वेळेस तुमच्या मनात एखाद्याविषयी राग निर्माण होऊ शकतो, पण ती सर्व काही दैवी योजना आहे की तुम्ही कोणाजवळून मदत घ्यावी, कुणाची मदत तुम्हाला प्राप्त व्हावी, यातही देवाचेच आशीर्वाद प्राप्त होतात. कधीकधी तुम्हाला एखाद्याजवळून मदत मिळत नसून एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून मदत मिळण्याची आशा असते आणि ती देव पूर्ण करतात आणि ती मदत मोठी असते, म्हणून ती स्वीकारा, आनंदी व्हा. कारण प्रत्येक वेळेस तुमचीच इच्छा पूर्ण होईल असे नाही, तर देव तुमच्यासाठी जे काही नियोजन करतात त्यात तुमच्यासाठी भरघोस यश प्राप्त होणारे आशीर्वाद असतात. तुम्ही जर असे काही अनुभव घेतले आहे तर आत्ताच कमेंट्समध्ये होय, मी स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले आहे असे टाईप करा. हा व्हिडिओ ऐकताना तुमच्या मनातील खूप काही प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे. श्री स्वामी संदेश या चॅनलवर आध्यात्मिक संदेश रोज पाठवले जातात. तुम्ही जर मनपूर्वक ऐकले तर स्वामी तुमच्यापर्यंत काही ना काही संकेत पाठवत असतात. जर ते तुम्ही मनपूर्वक स्वीकार केले तर तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होताना तुम्हाला अनुभव येऊ लागतो. कधीकधी तुम्हाला संकटे मोठी वाटू लागतात, पण बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासोबत असताना चिंता, क्लेश, दुःख, ताण, तणाव आणि खूप काही अशा गोष्टी तुझ्याजवळून निघून जाताना तुला अनुभव येऊ लागतात. ते अनुभव प्रत्यक्षात तू अनुभवतो. ते सर्व कृपा माझ्याचकडून येत आहे, आशीर्वाद माझ्याचकडून येत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात सुखाने आनंदाने पुढे जावे यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करतो. जर तुम्हाला कधी काही असे वाटत असेल की खूप उशीर होत आहे, काही घडत नाही जे मला हवे आहे, तर निश्चिंत राहा, कारण पुढील येणारा काळ तुमच्यासाठी सुखाने आनंदाने भरलेला असेल. ज्या गोष्टींची काळजी तुम्ही करत आहात त्या सर्व काही चिंता सोडून द्या, कारण देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते सर्व काही आशीर्वादाच्या रूपात देणार आहे. ज्यांनी तुमचा खूप काही छळ केला आहे, तुमच्या मनाला दुखावले आहे, त्यांना तुमचा देव पाहून घेईल. तुम्ही सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत असावे, कारण प्रत्येकाची वेळ ही येते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे हृदय अशा व्यक्तीला द्या ज्याचा हेतू मजबूत आहे आणि जो दिसण्यात नसून मनाने चांगला आहे. स्पष्टपणे बोलणारी व्यक्ती चांगल्या काठ्यासारखी असतात, कारण ते बोचले तरी ते चांगलेच लागतात. जो कोणी तुमच्यावर प्रेम करतो, अतोनात तुमच्यासोबत जुळून राहण्यासाठी तयार आहे, जो तुमच्या चुका झाल्यावरही तुम्हाला माफ करतो आणि तुम्हाला काही शहाणपणाच्या गोष्टी शिकवतो, तो तुमचाच आहे. तो तुमच्यावर प्रेम करतो आणि तो तुमच्यासोबत निरंतर राहू इच्छितो. अशा व्यक्तींपासून दूर जाऊ नका, कारण असे व्यक्ती तुमच्या आयुष्यात असणेही दैवी कृपा आहे. जर तुम्हाला त्या तिसऱ्या व्यक्तींपासून काही त्रास होत आहे तर त्या त्रासापासूनही तो व्यक्ती तुमची मदत करतो आणि तुम्हाला त्या दुःखापासून, त्रासापासून दूर करण्याचे प्रयत्न करतो. तर तो तुमच्यावर किती प्रेम आणि आनंद ओतू इच्छितो याचा विचार करा. जर तुमच्याही जीवनात असे काही नाते असेल तर त्या नात्यांना जपा, त्यांना वेळ द्या, त्यांना आपुलकीची भावना द्या, त्यांना आपले प्रेमाचा वर्षाव करा, कारण ते तुमच्यासाठीच सर्व काही करत आहे. अशा व्यक्तीकडून कधीकधी तुम्हाला काही चुकीच्या भावना वाटत असतील, पण त्यांना मनाने माफ करा आणि त्यांना जवळ करा. त्या तिसऱ्या व्यक्तीला माफ केले तरी तुम्ही जगातील सर्वात मोठे मूर्ख असाल. तो तिसरा व्यक्ती जर तुमच्या जीवनात खूप काही कलह, त्रास आणि खूप काही शंका निर्माण करून देत असेल तर त्या ठिकाणी स्वतःला दूर ठेवा आणि दूर ठेवण्याचा निरंतर प्रयत्न करा, कारण असे लोक फक्त कुणाच्या संसारात खूप काही आग ओतून जातात आणि ते मग नंतर खूप काही त्रासाने भरून जाते. अशा वेळेस शांत राहा आणि विचार करा की कोण चुकीचे आहे आणि कोण बरोबर आहे. नुसतं संपत्तीच महत्त्वाची नाही, तर जीवनातील, कुटुंबातील सुख सर्वांसाठी तेवढेच महत्त्वाचे आहे. आयुष्यातील सर्वात महागडी गोष्ट म्हणजे तुमचा वर्तमान. जर तुमचा वर्तमान खूप काही सुखात जात आहे तर तुमच्यावर दैवी कृपा सुरू आहे हे समजून जा. आणि जर तुम्हाला कुठल्या ठिकाणाहून त्रास होत आहे, कोणीतरी एकच व्यक्ती तुमच्या निरंतर मागे लागत आहे, तुम्हाला त्रास देत आहे, तर त्या निरंतर अशा मार्गावर चालणाऱ्या व्यक्तींपासून निरंतर स्वामींना प्रार्थना करा की त्या व्यक्तींपासून मला वेगळे करा, दूर ठेवा, कारण तो व्यक्ती नाही तुमच्यासाठी आनंद आणू शकतो, नाही तो कधी आनंद निर्माण करू शकतो. तो फक्त तुम्हाला दुःखात पाहून आनंदी होतो. अशा व्यक्तींपासून निरंतर लांब राहा. तुम्ही जर सहमत असाल तर होय म्हणा. आयुष्यातील सर्वात महागडी गोष्ट म्हणजे तुमचा वर्तमान. जो एकदा निघून गेला तर मग जगातील सर्व संपत्तीही देऊनही आपण ते विकत घेऊ शकत नाही. तेव्हा वर्तमानात तुम्हाला किती आनंदी राहायचे आहे आणि कोणावर अवलंबून राहायचे आहे हे तुम्ही ठरवायचे. एकदा विचार करा की तुम्ही जे काही कुणाला शब्द देता ते पाळता का, आणि समोरचे कोण तुमचे शब्द पाळतात किंवा त्यांचे शब्द पाळतात याकडे तुम्ही कधी लक्ष दिले आहे का? जे कोणी शब्द पाळतात ते तुमच्यासाठी आनंद आणतात आणि जे कोणी फक्त तुमचा वापर करतात किंवा तुमच्या विरोधात कट कारस्थानं रचतात आणि तुमच्या कार्यात प्रत्येक वेळेस विघ्न आणू इच्छितात त्यांना तुम्हाला जवळ ठेवायचे का, हा तुमचा विचार तुम्ही ठरवा. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो तो त्या सत्याच्या मार्गावर चालतो. तो आपल्या कुटुंबात प्रत्येकासाठी आनंद आणू इच्छितो. तोच खरा कुटुंबातील सर्व काही करणारा व्यक्ती आहे, जो कुटुंबासाठी निरंतर झटत असतो, आनंद प्रदान करण्यासाठी प्रयत्न करत असतो. मी सदैव त्याच्या पाठीशी उभा आहे. त्याला माझा आशीर्वाद निरंतर आहे. तो त्या प्रगतीच्या दिशेने वळवल्या जाणार आहे. निश्चिंत राहा. देव म्हणतात, बाळा, या वर्तमानात तुझ्याकडे जे काही नाते आहे, जे काही आवडीचे लोक आहेत त्यांना जपणे सुरू कर. त्यांच्याशी बोल चाल आणि आनंदाने ठेव, कारण ते सर्व काही तुझ्या वर्तमानात आहेत आणि ते तुला सुखद आनंद देत आहेत. जर तू सहमत असशील तर होय म्हण. तुझा वर्तमान आणि तुझे भविष्य मी घडवत आहे. ते सर्व काही माझ्या हाती आहे. परमेश्वरी कृपा तुझ्यावर होत आहे, तेव्हा चिंता करणे सोडून दे. माझ्या शब्दावर लक्ष केंद्रित कर. माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेव, कारण ते फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहेत. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यात प्रगती करत असताना तू हळू चाल, पण थांबू नकोस, कारण थांबला तो संपला, त्याची प्रगती थांबली. असेच वेगवान गतीने चालण्यासाठी प्रयत्न करत राहा, कारण ती गतीही मीच तुला देणार आहे, माझ्यावर विश्वास असल्यास. होय स्वामी माऊली टाईप कर आणि तुझ्या आयुष्यात ती लढाई करण्यास तयार हो ज्यात तुला जिंकायची आहे. जर तुम्ही तुमच्या संघर्षांना संपवू इच्छिता तर तुम्हाला ही लढाई जारी ठेवणे आवश्यक आहे, कारण यातून मिळणारे सर्व काही आनंद पुढील क्षणाला सुद्धा तुम्हाला प्राप्त होतील. हळूहळू जीवन बदलत आहे, परिवर्तित होत आहे. जर तुम्ही या परिवर्तनासोबत पुढे जाऊ इच्छित असाल तर सर्व काही घडेल जे तुमच्या मनाप्रमाणे असेल. देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील, चमत्कार घडू लागतील. तुमचा फक्त विश्वास देवावर ठेवा. आपले कर्म सोडू नका. तुमच्या वाट्याला जे काही कर्म येतात ते पूर्ण करण्याचा अधिकाधिक प्रयत्न करा, कारण त्यातून मिळणारा आनंदही तुमचाच आहे, कारण त्यावर सर्व कार्यांवर तुमचाच अधिकार आहे आणि त्यातून मिळणाऱ्या आनंदावरही तुमचाच अधिकार आहे. देव कधीही तुम्हाला रिकाम्या हाताने ठेवत नाही, तर तुमची ओंजळ सदैव तो आनंदाने भरून देतो. जसे की तुम्ही कितीही कठीण काळात असला तरी देव तुमच्यासाठी कुठून ना कुठून तरी आनंद पाठवतो. मग तो कुठल्याही स्वरूपात तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतो. तुमचा राग, द्वेष आणि तुमच्या मनातील काही भीती पळून घालण्यासाठी हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. त्याला मनपूर्वक स्वीकार करा. होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर देवाला धन्यवाद द्या, कारण देव तुमची काळजी घेत आहे. तुमच्यासाठी सर्व काही सुरू आहे जे देव करत आहे. मग ते तुमच्यासाठी छोट्या छोटा आनंद असो, की तुमची एखादी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद असो, ते सर्व काही घडत आहे. तुम्ही त्यावर विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही घडत आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुम्हाला आनंदी आनंद प्राप्त होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या आशीर्वादात तृप्त राहा, आनंदी राहा. सर्व काही चांगलेच होणार आहे, शुभ होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.